हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या या YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि आज मी माझ्या भावाच्या घरी आलेली आहे आणि त्याच्याकडे आहे सत्यनारायणाची पूजा. आमची पूजा सुरू आहे, पण मी तुम्हाला कालपासूनची आमची जी काही तयारी आहे या पूजेसाठीची ती सगळं शेअर करत आहे आणि आजचा पण दिवस मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा आहे कालचा दिवस म्हणजे शनिवार आणि शनिवारी म्हणजे मी शुक्रवारी रात्री पोहोचली मयूरकडे, माझ्या भावाकडे. आणि आजचा आहे शनिवार, आता संध्याकाळ झालेली आहे आणि इथे विजयशांतीची मम्मी आणि विजयशांतीची बहीण पण आलेली होती. तर आम्ही बसलो होतो. त्यानंतर इथे स्वयंपाक चालू आहे. तर मम्मी आणि विजयशांती दोघांचा स्वयंपाक चालू आहे. विजयशांती तुम्हाला हाय पण करताय, मम्मीने पण तुम्हाला हाय केलं, पण मी तेवढं ते कट केलं कारण ते प्रॉपर झालं नव्हतं. इथे आता झाली आहे आयुषची मजा, कारण आयुषसाठी मामाने ऑर्डर केला आहे पिझ्झा. तर तो पिझ्झा एन्जॉय करणार आहे आणि तो हा पिझ्झा खाऊन झाल्यानंतर तो रात्री अजिबात जेवला नाही. इतका छोटा जो रेग्युलर पिझ्झा असतो ना, तो त्याने एकट्यानेच संपवला आणि मग रात्री तो काही जेवला नाही. तर मामाकडून त्याला ट्रीट होती आणि तो पिझ्झा एन्जॉय करत होता. आयुषचं तर पिझ्झा खाऊन झालं, तो तर जेवणार नव्हता, पण आम्हाला जेवायचं होतं. आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आत्ता इथे आयुष खातोय काजू कतली. तर जेवला तर नाही तो, काजू कतली खातोय. आणि हे बघा इथे आम्ही सगळे हार करत बसलेलो आहे. तर उद्याची जी तयारी आहे ती सगळी चालू आहे. देवाला, गणपतीला हार, त्यानंतर देवघराला तिच्या हार, अजून त्यांच्या मेन एंट्रन्सला हार असे करायचे होते. मग सगळेच आम्ही हार करत बसलो, दुर्वा तोडत बसलो आणि भरपूर गप्पा मारत बसलो. त्यानंतर विजयशांतीची मम्मी आणि माझी मम्मी हे दोघं जण झोपून गेले आणि आम्ही रात्री मस्त गेम खेळला. तर हा गेम आयुषने सांगितला होता, असं मारायचं आणि टर्न करायचं आणि ओळखायचं की कोण आहे. हे बघा विजयशांती कशी उड्या मारत आहे.
कौन हिला?
रोज देखना नहीं है। हाँ।
अब ये दोनों हिले तो अब मैं कौन किसको समझूं?
लवकर गेस कर.
आयुष.
आणि हा गेम संपून झाल्यानंतर मग आम्ही थोडा वेळ उनो खेळलो, एक गेम. तर आता वाजले 12 आणि 12 वाजता आम्ही खेळतच होतो. आणि उद्या सकाळी पहिलेच विजयशांतीने सांगितलं होतं की 7 वाजता सगळ्यांना उठायचं आहे, तरी सगळे होते, तरी मजा केली. आणि या गेममध्ये सगळ्यात पहिले जिंकला आयुष, तर हे त्यांनी स्पेशली सांगायला सांगितलं होतं, म्हणून मग आता मी इथे इन्क्लूड करत आहे. तर आयुष जिंकून झाला होता आणि त्यानंतर आम्ही सगळे खेळत होतो आणि मग तो व्हिडिओ शूट करत होता. Good morning. आज आहे दुसरा दिवस म्हणजे रविवार आणि आज आहे मयूरकडे पूजा. सत्यनारायणची पूजेची सगळी तयारी झालेली आहे आणि आता ही विजयशांतीची बहीण आहे जिच्या एंगेजमेंटला मी मागे गेली होती, तिचं नाव राणी आहे. तर हिचीच एंगेजमेंट होती. आता तिचा चेहरा पण इथे दिसलेला नाहीये. आणि हिने बघा मस्त रांगोळी काढलेली आहे, दारात पण सगळीकडे मस्त रांगोळी काढून झालेली आहे आणि हार वगैरे लावलेला आहे दारामध्ये. आणि आता इथे सगळी पूजेची तयारी चालू आहे. पंडितजी आलेले आहे आणि आता इथे सगळ्यांची तयारी वगैरे सगळं झालं आहे. बघा विजयशांती मस्त रेडी झालेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी गजरा लावलेला आहे. इथे गजरा लावत आहे कारण विजयशांतीच्या आईनी मुंबईवरून मस्त गजरे आणले आणि तेच गजरे आम्ही आता सगळ्यांच्या केसांमध्ये आम्ही माळत आहोत. आणि एक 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 सगळ्यांचं चालू आहे. बघा मी पण इथे गजरा लावत आहे.
बघ इकडे, तुमच्या दोघींचे गजरे दाखव. हा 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 हा. नाही राहणार आहे.
इथे घरातल्या सगळ्या देवांना एक नमस्कार करा. इष्टकुल आराध्य देवताभ्यो नमः. तुमची कुलदेवता कुलस्वामिनी कुठली देवी?
इकडे तर पूजा चालली आहे आणि हे बघा आयुष आणि अगस्त्यचं टॅब घेऊन बसला आहे आणि कार्टून बघत बसला आहे दोघं जण. त्यानंतर इथे आतमध्ये छान अशी पूजा चाललेली आहे आणि आम्ही सगळे पूजा ऐकत बसलेलो आहे. सत्यनारायणची पूजा संपूर्ण सांगून झालेली आहे. त्यानंतर आता आरती चालू आहे.
सुख करता दुःख वार्ता विघ्नाची गौरी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी सिंधुराजी कंठी जळके माळ मुक्ता भराजी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती योगी मंगलमूर्ती दर्शन.
सुरुवातीला या दोघांची गाठ बांधली होती आणि आता ही गाठ सोडताना या दोघांना पण उखाणे घ्यायचे आहे.
नहीं तो
हा, सांग बरं.
तर हीच मजा
है ना?
हा, सांग सांग.
मस्ती आमची चालू आहे. दोघांनी पण मस्त उखाणा घेतला आहे.
अरे शेतात नाही मला वापस सांग.
मयूरचा उखाणा थोडासा स्पेशल होता, तर तो मी असा पब्लिकली तुम्हाला शेअर करणार नाहीये.
ठीक है, तुमको टाइम देती हूँ, मैं बोलती हूँ, मेरा रेडी.
हा बोलो.
त्यांना द्या,
हा बोलो.
मेरा बहुत कैजुअल है लेकिन.
हा.
त्यांना माहित आहे ना त्यांना.
Walking on the seashore, I could see the sunlight. Walking on the seashore, I could see the sunlight. ओ मयूरराव, ऐकलात का? तुम्हाला माझा हाय.
मागच्या रविवारी मूवी बघितला ना. आन्सर मिळाला ना तरी?
सगळ्या मोठ्यांना नमस्कार करा.
हो
आणि उत्तर पूजेच्या अक्षता देऊन ठेवतो.
हो.
त्यानंतर देवगणांतर पूजा
घे, घडी करून ठेवून दे.
पुनरागमन.
हे बा, ही आहे जया, ही आत्या, आत्याच्या ह्या दोन मुली, एक आणि दोन, आणि हा ना तू. काय जेवतोय तू? हाय कर, कर हाय गाईज, कर हाय गाईज.
थांब ना, मी त्याचं हे अगं घेऊन घे. आहे, अर्धीच आणली मी, जास्त केली होती.
अगू हाय गाईज प्लीज. अरे
हे बघा इथे आम्ही हे सगळं जेवलो आणि मी जेवतानाचा व्हिडिओच केला नाहीये. तर मेन्यूमध्ये आज होतं वरण भात, त्यानंतर बटाट्याची सुकी भाजी होती, वांग्याची मसाला वांगे होते रसावाले, त्यानंतर पापड, अळूवडी, चटणी, कोशिंबीर, चपाती आणि उकडीचे मोदक होतं. असा मस्त मेन्यू होता आणि जेवण वगैरे झालं, पण मग लक्षातच राहिलं नाही, तर आत्ता मी तुमच्याशी शेअर करते. पूजा वगैरे झाली आहे आणि जेवणं झालेली आहे आणि जेवण झाल्यानंतर आता मी पण नाशिकसाठी निघत आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.